नमस्कार मी संतोष सुतार आणि आपण पाहतात शेल माझा श्रेय आमची लाडकी बहीण आमचे लाडके भाऊजी आमचे सर्व युवा आणि आमचे सर्व शेतकरी कुटुंब आणि सर्व पक्षाचे भारतीय जनता पक्षाचे सगळे कार्यकर्ते आणि आदरणीय अण्णा अण्णांचं कुटुंब आणि आमचे सगळेच कार्यकर्ते सहकारी देवाचं नाण केलं आणि ही लढाई या आपल्या <repowers> नेत्यांचे नव्हती ही लढाई जनतेने आता ही लढाई होती म्हणून या नेत्याला आमचं मी श्रेय देणार नाही कारण सगळ्या तळागाळातून सगळे कुटुंबाच्या म्हणजे गावाच्या गावात निर्णय घेतला की आता बदल हवा आहे घरांशारा था थांबवा आणि सामान्य कुटुंबातल्या शेतकरी मुलगा आमदार होतोय त्यासाठी तिने आता घेतली लढाई आहे आणि लढाईमध्ये अख्खे मुंबईकर पुणेकर रायगड ठाणा आणि गोवेकर आणि जेणेकरून जे बाहेर गुजरातमधून त्या दिल्लीवरून पण सर्व आले आणि सगळ्यात म्हणजे एक आनंदाची गोष्ट म्हणजे की देशाच्या राजकारणामध्ये आज पहिल्यांदा जय जवानचे किसान जो आपण लालपूर शास्त्यांची घोषणा केली होती त्या घोषणेच्या आधारावरती आपण ते एक संघ राहिलो आणि आज संघ परिवार आपला पूर्ण सेना सेना परिवार पूर्ण एक ताकदीने काम करत राहिला आणि गावागावात त्यांची एकजूट घेतली आणि त्याचबरोबर आमचे सर्वच संघ आमचे कार्यकर्ते सर्व संघ त्यांच्याबरोबर काम केलं आणि एकजूट म्हणून आम्ही हा सगळ्यांचा विषय सगळ्यांची मेहनत आहे त्या रक्त भाजप काय विषय नाही आहे आणि भारतीय जनता सगळे कार्यकर्त्यांचा हा विषय आहे आणि कार्यकर्ते आपला पुढे भविष्यात एक संघ राहायचा आहे आणि आपल्याला माहिती आहे की पन्नास वर्षाच्या काळामध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी तुमचं आश्वासन देतात आणि घोषणा करतात आणि काही कामच नाही साधा उदाहरण तुम्हाला म्हटलं की आदरणीय आमचे चांगले तालुक्याचे भाग्य होतात ते आज परमोन्न पाटील साहेबांच्या नंतर एक विकास कामं म्हटलं तर धरणं आणि तलाव जर झालं नसते तर आमच्याकडे आम्हाला भयानक परिस्थिती झाली असते आणि आमचा तालुका हा मागास ठेवला तर आज मी तुम्हाला सांगतो हा विकासाच्या बाबतीत आज केंद्रातली सत्ता आज राज्यातली सत्ता आणि आज सत्ता ही जनतेची सत्ता आहे सगळे जनतेचे प्रत्येक कार्यकर्ता आमदारकाच्या भूमिकेमध्ये मी फक्त आमदारला फक्त एक लेबल असेल तर प्रत्येक कार्यकर्ता आमदारकीच्या भूमिकेमध्ये खूप खुशी आहेत आणि त्या ताकदीने सर्व मतदारसंघामधला पिंजून काढायचं आहे आणि सगळी कामं करायची आहेत पहिला तर पहिला रोजगार आता मला अर्जंटली हा रोजगार एक दोन महिन्यामध्ये रोजगार मिळावा घ्यायचा आहे त्या माध्यमातून वीस हजार जेवढा होईल तेवढा आपण एक एक कंपन्या घेऊन आणि आदरणीय सरकारच्या माध्यमातून एक मोठा मेळावा घेऊन तो एक संपवायचा आहे आपण घोषणा केली होती की जानेवारी महिन्यामध्ये मुलींच्या आणि मुलांची शाळेचे आणि कॉलेजच्या बसेस आपला तो पण वाटा आज बा सर्व देश सेवा बसून आल्यानंतर आज त्यांनी खांदार घेतला मी एवढं चांगलं काम करतो तर बाबा आम्ही पण याच्यात सहभागी होतो म्हटले आज त्यांनी खांदार घेतले तो विषय आता जानेवारी महिन्यामध्ये जे बोललो ते आपण करून दाखवतो आज आमचे गड किल्ल्यामधून पाच पाच किलोमीटरच्या महिला वर्ग मुली आमच्या चालून येतात विद्यार्थी येतात त्यांची ती मिळाला थांबेल आणि ही सुरुवात करू आपल्याला जे जे आपण जे मी पुस्तक प्रकाशन केले त्यामध्ये कुठलाही पद नसते वेळी तेव्हा मी एकशे तीन वि विकास निधी आणू शकतो आणि तीनशे दहा गावापैकी एकशे पन्नास गावात विकास निधी आणू शकतो आणि त्याचबरोबर चौदाशे कोडचा विकास निधी काजूमुळे जाणू शकतो तर आता काय आता सगळ्यांनी जनतेने पद दिलेलं आहे आणि जनते मनात त्यांच्या मनातला विकास आपला करून दाखवायचा जनता पक्षामध्ये एक लक्षात घ्या अपेक्षा व्यक्त केला की काय भेटत नाही आणि अपेक्षा नसल्या की मग सो, ते शोधून शोधून देतात पक्षामध्ये आहे मी एक पक्षाचा कार्यकर्ता म्हणून आदरणीय जे पक्ष वरिष्ठ काय घेतील त्याच्यामध्ये निर्णय घेतील आम्हाला वाटते असं का पक्ष ज्येष्ठ निर्णय घेतील त्याच्यावरती आवडून येणार ना आता अण्णांच्या नंतर आमच्याकडे मंत्रिपद नाही भेटलं तर आपल्याला खता येते कारण पक्ष निर्णय घेतील आपण याच्यामध्ये बोलणं योग्य नाहीये